जरा उंच करायचं जरा. थोडं पण जरा जास्त घेतो. काल काय होतं की ते फोटो मला जास्त.
होय होय, केवढा आता आहे? एवढं म्हणजे करताना.
आता परवा 8 वाजल्यापासून आता.
हा, एवढं आजच लोक चालल्या पुढं. हा, बोला की. रेंदाळात आहे. काय माहित ना, मी डेकोरेशन बघायला बोला की. हे रील स्टार आहेत. तुमचा व्हिडिओ जाते घुमते सगळीकडे.
झूम करून पहिला. ते उभ्यात बघा धनगर, त्याचंच काढलं की तिथे गणपती
हा हा, हा हा, असं झाले.
म्हणजे ढोल वाजवलं नाही, म्हणजे बूट कसं घालते म्हणजे काढून येत नाही.
बरोबर बरोबर आहे. हा हा.
हे कारण एक वेगळंच आहे, पण मी सुरुवातीला सांगतो तुम्हाला. हायवेला लागून जे आपल्याला मंदिर हे लागते, कमान लागते. कमानीत आत गेली की आपल्याला कारीज बन लागते. आता हे कारीज बन म्हणजे नेमकं काय आहे, तर कारीज बन म्हणजे हलसिद्धनाथ महाराज इथं ध्यानाला बसायचं, जप तप करायचं, इथं बसायचं. पण हीच जागा का निवडली? एवढं गाव सगळं आहे पण जागा माळावर एवढ्या लांब हीच का निवडली? याचं कारण काय, धनगर जर ढोल वाजवत असेल देवळात तुम्ही बघा, इथं कधी पण जाऊन इथं ऐकू येत नाही. ती एक वेळ हायवेला ऐकू येईल पण इथं ऐकू येत नाही. एकदम शांततेच्या ठिकाणी जागा आहे. आता जरी लोक कोण गेली तर तिथं दंगा करणे, शांततेत पाया पडतात आणि निघून जातात. तिथनं पुढं आलं की आपल्याला घुमट मंदिर लागते. घुमट मंदिर, लोक म्हणते घुमट मंदिर, मग हुपरीचे कोणती लोक आली परवा मला विचारायला, बघितलं बघितलं तर हे घुमट केलायचा काय भानगड आहे, मशिदीसारखा असा काय केलायचा आणि लिहिलाचा घुमट मंदिर म्हणून.
हा हा, म्हशीसारखं पण.
आणि म्हणलं घुमट मंदिर याचा अर्थ काय आहे, शिवरायांची समाधी आपण बोललो रायगडावर, कसे सेम आहे, म्हणजे ते काय आपलंच आहे हो, हे दुसरं नाही.
हा, रायगड. घुमट घुम असं असं सेम सेम सेम. होय होय.
तसं हे सुद्धा आपलंच आहे. तर ह्याच्या मागचं कारण वेगळं आहे. विजापूरचा आदिलशाह होता, तो कोकणात ज्याला जायचा तो रस्ता आहे ना ह्यो निवडलेला, कारण त्याची बाउंड्री आहे karnatak आणि महाराष्ट्राची बाउंड्री असले गाव Apache Wadi, ती त्या रस्त्यानं जायचा.
हम्म, हम्म. बाउंड्री. Apache Wadi.
मग तो आपल्या बायकोला घेऊन एकदा मोहिमेसाठी निघालेला. ही सगळ्यांनी स्टोरी माहिती आहे.
हम्म, माहिती माहिती.
आला, त्याला ती कोपेश्वर मंदिर लागलं.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिची बायको तिथं थांबली, ती बघायला लागली की बाबा हे मंदिर एवढं सुंदर आहे की तिचं मन प्रसन्न झालं, नाही म्हटलं मला इथं थांबायचं आहे.
उद्ध्वस्त केलं. हे थांबायचं आहे.
मग त्याला आदेशाला वाटलं ही जर असं मंदिर हिंदूंची बघत थांबत गेली तर माझी मोहिमेचं काय होणार?
काय होणार?
म्हणून त्यानं सैन्याला सांगितलं की म्हणून 101 हत्तीच्या सोंडा आहेत मंदिराला पूर्ण आपण भोवती फिरून बघतोय, त्या हत्तीच्या सोंडा फोडल्या का ते विचित्र दिसायसाठी.
म्हणजे मोडलं, बरोबर आहे. तोडफोड, हां.
महाराष्ट्रात भीती पसरली हिंदूंची मंदिर पाडायला चालू म्हणून त्याचा आकार असा आहे.
पाडा झाले. असा गेला.
आणि ज्या ज्या वेळेला इथून ती सैन्य गेलं त्यासनी वाटलं हे आपलंच कोणाचं तर आहे.
आपलंच आहे कोणाचा.
आणि त्याला महाराजांनी त्याला मुद्दाम काय केलं लोकांच्या त्या एक मुस्लिम आणि एक धनगर असं दोन पुजारी निवडले.
निवडलं.
आज पण तुम्ही गेला असता आंबेल पितो येतो आपण, त्या आंबेलीच्या बोर्डाला लागून म्हणजे आंबेलीला किती खर्च येतोय असं लिहिल्याने तो पुजाऱ्यांचे नाव लिहिलं, एक मुल्ला आणि एक पुजारी.
हां हां.
कधी पण गेला असता तिथे निरीक्षण करून बघा, कारण ही हितच का दाखवले, मुद्दाम का दाखवले, ही पूर्ण सेटअपचं वीक पॉईंट एकच आहे.
बघा. एक एक आहे.
मला हे एकच दाखवायचं आहे कारण मी शिवप्रतिष्ठान म्हणून काम करतो.
बस बस, संपला विषय.
मला त्याच गोष्टीची खटकली, गावातली पोरं गेली ती हे बघायला मंदिर, माझा वाचाच गेलता, त्याला म्हटलं आप्पाजीकडे गेलतास?
बरोबर. हां हां. हां हां.
होय बघितलं. काय बघितलास? माळावलं मंदिर बघितलं, ते वाडा मंदिर बघितलो. मग हे बघितलं घुमट मंदिर, हे म्हटलं आपलं काय नव्हती म्हटलं, आम्ही सरळच गेलो म्हटलं.
तसं
अरे म्हटलं आपलं का नाही कसं, रायगडावर शिवाजी महाराजांच्या समाधीचा आकार असा आहे, जगदीश्वराचा असा आहे, शिवनेरीवर जावा असा आहे.
असं आहे. ते मुस्लिमांचं म्हणजे
दाखवायसाठी मी पूर्ण देखाव्याचं एक वीक पॉईंट म्हणजे हे आहे, मला सांगण्याचं उद्दिष्ट हे आहे.
बरोबर बरोबर. घुमट मंदिर.
तिथून पुढे गेलो की आपण आपल्या खडकावरचं मंदिर लागते, पूजाचं वाडा मंदिर लागते, ती घोड्याचं पागा बांधलेलं.
बरोबर.
मग आता एवढंच करून थांबण्यात काय अर्थ नाही, म्हटलं मग गाव पण करूया.
गप.
म्हणजे लहान लहान घरं गावाची तयार केली. मग घरं करताना पण असा विचार करून केला, बाहेर अचानक माणूस कोणता आला, तुम्ही आल्यावर तुम्हाला पण विचार पडला की घरं कशाची केल्यात, कारण ही पुट्ट्याची वाटत नाही, आम्ही पुट्ट्याचीच केल्यात,
फुट. कलर बिलर जबरदस्त.
पुट्ट्याचीच घरं केल्यात, पण वळखून ह्यासाठी जरा जास्ती काम केले, त्याच्यावर दाखवण्याचा प्रयत्न केला.
चांगलं.
आता यात्रा म्हटल्यावर मग पाळणा पाहिजे, माझं पाळणा विना आता हे सगळं आम्ही घरात केलंय, मग पाळणा कोण विकत देणार आम्हाला?
होय होय.
पाळणा पण घरात केला, पोटॅटो स्प्रिंगच्या स्टिक आणल्या, PVC पाईपात खवल्या, कप आणलं, कप लावून त्याचं ती झोपाळा केला, ड्रॅगन पाळणा ते काय लई लांब नाही, सुतारकडे गेला कटपीस लाकडाचा मिळते त्याच्यापासून तयार केलाय.
होय.
आता हे भेळचा गाडा बघा तुमच्या, साक्षी आईस्क्रीम, आईस्क्रीम आहे तिथं आईस्क्रीम दाखवले.
हां.
भेळचा गाडा जे चिरमुरा आहे, शेव आहे, सगळा आहे, त्याला लागून फुगं विकणार आहे.
चिरमुर चिरमुर सगळं आहे.
घोंगड्याचा सेल लागलाय, घोंगडी विकणारा माणूस आहे, तू बघितलं ते दाखवायला लागला हे बघ घोंगडी म्हणून, ती बाई सुद्धा बघायला लागली त्याच्याकडे. त्याचं भावली लावल्या म्हणून बघा ती भाजी घ्यायला लागल्या, तू दाखव म्हणजे ते असं नाही आम्ही भावली लावल्या म्हणजे अशी उभारल्या, ती पोझिशन मध्ये आहे, तिला काय पाहिजे आहे आणि ती काहीतरी घ्यायला लागल्या, ही पोज दाखवल्या.
भाजी आहे. असे उभारले जे प्रत्येक ज्या ज्या पोझिशन मध्ये, ज्या ज्या पोझिशन.
आता ही बुटांचा उपयोग, ती बुट्ट मात्री म्हणून येत, आता ती पायातली त्यांच्या मग धनगर तर का बूट धुलातून बुटलं नाहीत नाही, म्हणजे टाकण्यापेक्षा आपण त्याचा उपयोग करायचा.
हम्म. बघ, बुटाच्या दुकानात डायरेक्ट
प्रत्येक धनगराच्या कमराला बघा असं घोंगडं बांधते आणि घोंगड्यावर दोरी बांधल्या ढोलाची, आणि ती सुद्धा वळून बांधल्या.
घोंगड बांधले. हम्म.
तुम्ही तिथं जाऊन बघणार नाही हे मला माहिती आहे, पण आम्ही करताना क्लिअरच केले, उगाच करायचं म्हणून केलं नाही.
होय होय. तर तुम्ही सांगितलं केला करताना काय केलं ते तुम्हाला माहिती आहे.
कुठं तर घरं लावली चार आणि कसं मग रस्ता रांगोळी बिंगोळी टाकून रस्ता केलाय नाही, रंगवारा घेऊन करून व्यवस्थित एक सायकल दिसला बघा मला पलीकडे, सायकल आहे, माणूस चप्पल करून आत गेलाय म्हणून ती सायकल तिथं लावलाय, त्यांनी चप्पल तिथं ठेवलंय.
करायला नाही. होय होय. आहे बारकी बारकी सायकल आहे. सायकल
ही बकरी आता इथं घास काय म्हणजे घरात हे खायला गवत, कुत्रं त्याला भुका लागले.
ते गोष्टी Point भेटला नाही, मला मंदिर हे दाखवायचं होतं.
Real real.
हे जर विचार केला तर पूर्ण सेटअपचा विचार करून मला ही एकच विषय असा आहे, कारण बऱ्याच लोकांनी वाटलं हे मला विचारलं तर झेंड्या पुढे बाबा 300 लोकांनी, आता ती 300 लोक 600 लोकांनी सांगतील आणि ती 600 लोक 1200 लोकांनी सांगतील की ह्याचा अर्थ काय आहे आणि हे असं का आहे, कारण प्रत्येकाला माहिती असते असं नाही, आम्हाला तर कुठं माहिती होत नाही.
एक नंबर. सगळ्या सगळ्या सांगणार. 1200 लोकांना वाढत जाणार आहे काय साखर काय आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. नाही नाही, पण आम्ही बी दर अमावस्येला आता 5 3 4 वर्ष झालं दर अमावस्या करू चुकवत नाही.
जातोय. हा, मग तिचा जो नाद आहे की नाही आपल्याला ते करायचा.
हां हां,
मला सगळ्यात महत्वाची गोष्ट ही वाटली ती,
ही वर.
कारण आधी मला आधीच त्याचा विरोध आहे. आम्ही करतोय पूर्ण 100% विरोध करतो.
होय होय होय, आम्ही सुद्धा त्याला एवढा कट्टर आहे.
मी ओळखलं तुम्हाला पहिलं 100% विरोध टाकला, म्हणून मी ह्यो देखावा दाखवायचा प्रयत्न केला.
होय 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 होय, बरोबर आहे. नाही नाही.